2025 या वर्षामध्ये सोन्याचे दर पाहून अनेकांचे डोळे पिवळे पडलेत, पण 2026 वर्षात सोन्याचे दर सर्वच उच्चांक मोडणार आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील सध्याची स्थिती पाहता सोनं 1.5 लाखाच्या पार जाईल असा अंदाज वर्तवला जातोय. पाहूयात. 2026 मध्ये सोन्याच्या किमती सर्व रेकॉर्ड मोडणार. सोन्याचे दर प्रति तोळा 1.5 लाखांचा आकडा गाठणार. गुंतवणुकीचे सर्व पर्याय फिके पडत असताना सोनं आणि चांदीची लकाकी चांगलीच वाढली आहे. 2025 मध्ये सोन्याच्या दरानं सर्व उच्चांक मोडले. सुरक्षित गुंतवणुकीचं साधन म्हणून गुंतवणूकदारांनी सोन्याला पसंती दिली आहे. पण येत्या वर्षामध्ये म्हणजेच 2026 मध्ये सोनं रेकॉर्ड ब्रेक उच्चांक गाठू शकतं. 2026 मध्ये सोन्याचे दर तब्बल 1.5 लाखांच्या घरात जाण्याची शक्यता वर्तवली जाते. 1 जानेवारी 2025ला सोन्याचा दर प्रति तोळा 79,390 रुपये इतका होता, तर आज प्रतितोळा सोन्याचा दर 1,32,000 रुपयांवर पोहोचला आणि हाच दर 2026 मध्ये 1,55,000वर पोहोचण्याची शक्यता आहे. जागतिक स्तरावरील घडामोडींवर सोन्याचे दर निश्चित होतात. जगातील भूराजकीय परिस्थिती, युद्ध आणि आंतरराष्ट्रीय तणाव, प्रमुख देशांकडून सोन्याची मोठ्या प्रमाणात खरेदी, डॉलरच्या तुलनेमध्ये रुपयाचा दर अशा अनेक बाबींवर सोन्याची किंमत निश्चित होते. यावर्षी देशांतर्गत सोन्याच्या किमती जवळपास 67% वाढल्यात. सोनं हे इक्विटी आणि बॉन्डपेक्षा अधिक चांगल्या गुंतवणुकीचं साधन ठरलं. जागतिक स्तरावर रुपया डॉलरच्या तुलनेमध्ये कमकुवत झालाय, त्यामुळे सोन्याची किंमत 1.5 लाखांच्या घरात पोहोचू शकते.
सोन्याचे भाव 1.5 लाखापर्यंत जातील. फक्त प्रश्न असा आहे की त्यासाठी किती कालावधी लागेल. गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये यावर्षी 2026मध्ये म्हणजे येत्या नवीन वर्षामध्ये सोनं किती स्पीडने वाढणार आहे हा फक्त प्रश्न आहे. पण सोन्याचे भाव 1.5 लाख होणार हे मात्र निश्चित आहे. याच्यावरती काही जागतिक कारणं सोन्याच्या भावावरती परिणाम करत असतात. एकतर जगामध्ये ज्या ठिकाणी अशांतता असते ती जगात जागतिक परिस्थिती अशांततेची असली तर सोन्याच्या भावावर त्याचा खूप मोठा परिणाम होतो. त्याचप्रमाणे डॉलर रुपयाचे विनिमय दर कसे आहेत किंवा अमेरिकेचे एकूण धोरण कसं आहे डॉलरच्या संदर्भातलं, व्याजदरामध्ये कपात झालेली आहे का व्याजदर वाढवले जात आहेत. त्याचप्रमाणे जगातल्या मोठ्या मोठ्या देशांच्या ज्या मोठ्या बँका असतात, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियासारख्या, त्या बँका मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करतायत, आजही करत आहेत. त्याच्यामुळे सोन्याची मागणी वाढते आहे आणि या वाढीव मागणीमुळे सोन्याचे भाव वाढत आहेत.
2025 वर्ष गुंतवणूकदारांसाठी फारच यशस्वी ठरलंय. सोनं आणि चांदी गुंतवणूकदारांसाठी सर्वात विश्वासार्ह पर्याय ठरला आहे.
गुंतवणूकदारांना चांदीमधून सर्वाधिक 85% परतावा मिळालाय, तर सोन्याच्या गुंतवणुकीतून 67%, निफ्टीमधून 10% परतावा मिळालाय. म्हणजेच सोन्याच्या शब्दात समजायचं झालं तर ज्यांनी सोन्यामध्ये 1 लाख रुपये गुंतवले त्यांना 1,67,000 रुपयांचा परतावा मिळालाय, तर चांदीमध्ये 1 लाख रुपये गुंतवले त्यांना 1,85,000 रुपयांचा परतावा मिळालाय. सोनं आणि चांदीतून मिळालेला परतावा पाहता 2026मध्ये देखील हा कल असाच राहण्याची शक्यता दिसते. त्यामुळे 2026मध्ये सोन्याची खरेदी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जाणार असंच दिसतंय. Bureau report, NDTV Marathi.